शेतकरी आमचा जातीपातीत गुंतला म्हणूनच शासन शेतकऱ्यांचे लचकं तोडत आहे, पण शेतकरी आता एकजुटीने लढत आहे, असं प्रतिपादन जनशक्ती पक्षाचे संस्थापक तथा अध्यक्ष माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी केम येथे आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात केलं. यावेळी बोलताना म्हणाले, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन विधानसभा निवडणुकीत देवाभाऊनं दिलं होतं. आता ते म्हणतात योग्य वेळी निर्णय घेऊ. शेतकऱ्यांची आत्महत्या केल्यावर निर्णय घेणार का? 30 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी नागपूरला आंदोलन करायचे. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी, शेतमजूर, दिव्यांग, असंघटित कामगार यांनी त्यांच्या मागण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं. पाऊस असताना देखील नागरिक प्रचंड संख्येने उपस्थित होते. केम गावातून शेतकऱ्यांच्या बैलगाडीतून बच्चूभाऊंची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. प्रहार संघटनेचे तालुका संपर्क प्रमुख सागरभाऊ पवार, महिला तालुका अध्यक्ष स्वातीताई गोरे यांच्या निवासस्थानी लोकनायक जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी भेट दिली. त्यावेळेस त्यांचा सन्मान करण्यात आला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
तयार झालंय. शिर्केनं पता जर कदाचित दिला नसता आणि संभाजी राजांनी जर शिर्केले वतनदारी दिली असते तर संभाजी राजानं दिल्लीपासून तर दिल्लीच्या आजूबाजूच्या प्रदेशपर्यंत ही सत्ता सगळी आम्ही पाहतोय महाराष्ट्राच्या पायथ्याशी लोळली असते. पण वतनदारी देणार नाही म्हणून शिर्केनं पत्ता सांगितला. कसा राज्याचा राजा असला पाहिजे. आम्ही आमचा प्राण गमवायला तयार होतोय, पण वतनदारी सुरू केली नाही जे शेतकऱ्यासाठी घातक होती. मित्र, राजेपणातलं हे राजेपण घेतलं पाहिजे आणि ही नालायक राज्यकर्ते आहे. आता देवाभाऊ असा म्हणतोय का दुष्काळ पडल्यावर कर्जमुक्ती करू. देवाभाऊ, तुम्हाला काय अपेक्षा आहे ना, ना तुम्हाला मत मार. म्हटलं असं का बोलताय? म्हणजे शरद जोशीला पाडलं नाही का? शरद जोशीने काय गंमतचं काम केलंय शेतकऱ्यासाठी? विदेशातली नोकरी सोडून आले, 2.5-3 लाखाची नोकरी 20 वर्ष अगोदर सोडली, रान रान केलं जीवाचं. आम्ही पाहतो लाखोचे मोर्चे शेतकऱ्यासाठी काढले, शेतकऱ्याचं अर्थशास्त्र समजून सांगितलं. तेव्हाच्या खुना भीतीवरच्या अजूनही आम्हाला लक्षात येतं का भिवू नको, आम्ही काय म्हणतो, भीक नको हवे घामाचे दाम. हे अर्थशास्त्र शरद जोशींना मांडलं. जोशी होते, ब्राह्मण होते, शेती नव्हती तरी शेतकऱ्यासाठी कळवळा होता. रक्त बामळ झाले घरच्या संसारावर. रक्त बामळ केलं तर तुम्हाला अंदर टाकल्याशिवाय राहणार नाही. ते कोणाचा बाप असला तरी चालत. ते आता विसरून जा का राज्यवरती आमचा आहे ना आम्ही काही करण. तुझं जरी राज्यवरती असेल ना तर खाली तुझा बाप शेतकरी बसलाय, लक्षात ठेव.
तर जेवढा जमिनीत राबतोय, शेतीमध्ये राबत ना, तेवढ्या ताकदीनं लढू सुद्धा शकत. आज ऊस उत्पादक शेतकऱ्यामध्ये आम्ही पाहतोय, कोल्हापूरमध्ये जातो भाव 3400 पर्यंत. राज्य सरकारनं शिफारस केली प्रति टनाचे 4440 रुपयाचे. करायला तुम्ही म्हणाल ते करायला तयार आहे, पण एक डाव दिलेला शब्द, गेल्या 20 वर्षाचं राजकारण, bachhukadu एकाही पार्टीत गेला नाही. आम्ही पळाले बेहत्तर झालो, आम्ही पडलो तरी एकाही पार्टीचा झेंडा घेतला नाही. तुमचे निळे, पांढरे, भगवे, हिरवे, पिवळे झेंडे जरी तुमच्या हातात असले भाऊ, पण त्या झेंड्याचा जो कापड आहे आणि कापड ज्या कापसापासून बनते ना, तो मला बाप शेतकरी पिकवतो, त्या कापसाला लक्षात ठेवा. तर आम्ही तुमच्या सोबत राहील. बच्चू कडूवर पहिलेच गुन्हे दाखल आहे आणि मला 4 गुन्ह्यात तर मला 4 वर्षाची सजा झालेली आहे. अजित कुलकर्णी तुम्ही इकडे ना परते, तर या या 4 गुन्हे दाखल झालेले आहे. आणि मी मायनं मला विचारलं, ती माय गेली माली वरते, पण तिने म्हटलं का एवढे गुन्हे झाले बच्चू? म्हटलं हा आता लोकांसाठी होणारच आहे, कोणाला ना कोणाला पुढाकार घ्यावाच लागेल. आणि उत्तेश्वरांना सुद्धा मी प्रार्थना करतो का जे देवेंद्र आता स्मरण त्यांचं कमी होत चाललं देवाभाऊचं आमच्या, त्यांनाच थोडं स्मरण येऊ दे. पहिले कोरा कोरा म्हणणारा देवाभाऊ आता म्हणते दुष्काळ पडल्यावर तुमचा कोरा करू. आणि तुम्ही जर आमचा कोरा केला नाही तर तुमचा बॅलेट कोरा केल्याशिवाय राहणार नाही देवाभाऊ. तुम्हाला असं वाटतंय का शेतकरी झोपला असेल?